शहादा येथे नंदुरबार जिल्हा मनियार बिरादरीची सभा संपन्न. या सभेत घेण्यात आले मंगनी म्हणजे साखरपुडा बंदचा निर्णय. याबाबत सविस्तर माहिती अशी की नंदुरबार जिल्हा मनियार बिरादरीची बैठक शहादा येथे दिनांक चौदा जुलै रोजी सुप्पा हायस्कूल येथे संपन्न झाली. या बैठकीत नंदुरबार जिल्हा मनियार बिरादरीतर्फे लग्नपूर्वी साखरपुड्याची प्रथा होती ती बंद करण्यात यावी असा ठोस निर्णय या बैठकीत घेण्यात आला. यावेळी या बैठकीत विविध समित्या देखील स्थापना करण्यात आले. यामध्ये तडजोड समिती, शिक्षण समिती, आरोग्य समिती असे तीन समित्या व याची नेमणूक देखील यावेळी करण्यात आली. यावेळी या ठिकाणी नंदुरबार जिल्ह्यासह धुळे जिल्ह्यातील देखील मान्यवर उपस्थित होते. या बैठकीत नंदुरबार जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी यांनी या बैठकीत आपली उपस्थिती दर्शवली होती. याची थोडक्यात माहिती नंदुरबार जिल्हा मनियार बिरादरीचे अध्यक्ष जाकीर मनियार यांच्याकडून ऐकूया. Aamcha Maharashtra न्यूजसाठी आकिब मनियार, सारंगखेडा. आपल्या परिसरातील संपूर्ण बातम्या आपल्या मोबाईलवरती पाहण्यासाठी Aamcha Maharashtra या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
मैं नंदुरबार जिले का अध्यक्ष हूँ जाकिर हाजी अली मनियार. आज हमारी नई कार्यकारिणी की स्थापना हुई और नई कार्यकारिणी के अंदर हमने ये तय किया कि पूरे ज़िले के अंदर जो है पूरे ज़िले के अंदर जो है वो मंगनी बंद कर दी गई और हमने यहाँ तीन तीन समिति का गठन करे. एक समिति हमने बनाई तड़जोड़. जो भी बाल बेटी का जो भी मसला रहेगा वो पुलिस स्टेशन कोर्ट कचहरी में नहीं जाते हुए हमारे पूरे जिले की.